नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
एका भयकथा वाचकाने माझ्या कथा एका मराठी ब्लॉगवर वाचून माझ्याशी संपर्क साधला. मी सहसा अशा विनंत्यांकडे दुर्लक्ष करतो, विशेषतः जेव्हा संभाषणाची सुरुवात होते, मी एक नवीन यूट्यूब चॅनल चालू करत आहे, कारण ते अनेकदा माझ्या कथा फुकटात मागतात. कधीकधी तर जखमेवर मीठ चोळावं तसं ते स्वतः कथा वाचतही नाहीत, तर ए आयचा वापर करतात. मी तो मेसेज बंद करणारच होतो, तेवढ्यात त्या व्यक्तीचा पुढचा मेसेज आला, तुम्हाला प्रत्येक कथेसाठी पंचवीस हजार रुपये मानधन मिळेल. याने माझं लक्ष वेधून घेतलं. इतकं जास्त का? मी विचारलं. मला उत्तर मिळालं की मला कथेचे सर्व हक्क विकावे लागतील तुम्हाला. ती कथा पूर्णपणे भयकथा संग्रहक या चॅनलच्या मालकीची होईल आणि मला ती कुठेही पुन्हा प्रसिद्ध करता येणार नाही. जर मी हे काम स्वीकारलं तर मला नियमांची एक यादीही ईमेल करण्यात येईल. कथा किती लांब असावी? मी विचारलं. दोन हजार ते चार हजार शब्द, त्यांनी उत्तर दिलं. या कथा वनगड नावाच्या एका काल्पनिक गावाभोवती फिरणाऱ्या एका कथासंग्रहाचा भाग असतील. मी पहिला लेखक होतो ज्याच्याशी त्यांनी संपर्क केला होता, पण जर चॅनल यशस्वी झालं तर इतरही लोकांनाही त्यात सामील करून घेतलं जाईल. सगळ्या कथा भयकथा संग्रहक याच नावाने प्रसिद्ध होणार होत्या. जणू काही वनगडचा तो संग्रहक स्वतः या खऱ्या कथा सगळ्यांना सांगत होता. थोडक्यात मला लेखनाचं श्रेय मिळणार नव्हतं, कारण माझ्या सगळ्या कथा तो संग्रहक लिहित होता. एका कथेसाठी पंचवीस हजार रुपये ही रक्कम चांगली होती, पण सर्व हक्क विकून टाकायचे आणि माझं नाव कुठेही येणार नाही. मी त्यांना मेसेज केला की मला विचार करायला लागेल आणि मला थोडा वेळ हवाय. भयकथा संग्रहक म्हणाला, नक्कीच, पण जास्त वेळ घेऊ नका, कारण आम्ही इतर लेखकांशीही संपर्क साधत आहोत आणि तुम्ही ही संधी गमावू शकता. शेवटी मी होकार दिला.
कारण अर्थातच पैशांमुळे. कितीतरी वेळा मी प्रसिद्धीच्या बदल्यात माझ्या कथा फुकटात वाचू दिल्या होत्या आणि त्यातून काय मिळालं होतं? काही नाही. यावेळी मला निदान पैसे मिळणार होते. त्या चॅनलचं स्वरूप पाहता मला तिथे सृजनशीलतेला फारसा वाव मिळेल असं वाटलं नव्हतं. मला फक्त ठरलेल्या साच्यातल्या सामान्य भीतीच्या कथा लिहायच्या होत्या. मला एक करार पाठवण्यात आला, ज्यात आमच्यात झालेल्या चर्चेनुसार सर्व कायदेशीर बाबी होत्या. मी प्रत्येक कथेसाठी पंचवीस हजार रुपयांना सर्व हक्क भयकथा संग्रहकाला विकणार होतो. मी सही करून करार परत पाठवल्यावर त्यांनी मला नियमावली पाठवली. इथूनच प्रकरण विचित्र व्हायला लागलं. मला कथा एका गुगल डॉक्युमेंटमध्ये लिहायला सांगण्यात आलं. मला एका शेअर केलेल्या डॉक्युमेंटची लिंक पाठवली जाईल, पण मी त्याचा मुख्य मालक नसेन आणि मला सेटिंग्ज बदलण्याचा किंवा इतर कोणताही अधिकार नसेल. ते डॉक्युमेंट चॅनलच्या मालकाचं असेल. मला हे थोडं नियंत्रणात्मक वाटलं, पण मला सांगण्यात आलं की सर्व कथा या एकाच काल्पनिक विश्वात वनगड नावाच्या गावात घडत असल्यामुळे आणि त्यात समान घटक असणार असल्यामुळे आणि अगेन मी सर्व हक्क त्यांना विकत देत असल्यामुळे ते त्यांच्या स्वतःच्या गुगल डॉक्युमेंटमध्ये ठेवणं पसंत करतायत. मला ते एका अर्थी पटलं आणि त्यात काही सामान्य नियम होते, जसे की दोन हजार ते चार हजार शब्द, कमीत कमी संवाद, सौम्य शिव्या चालतील पण अश्लील शब्द नकोत. हे सर्व कथाकथनासाठी सामान्य होतं. पण यानंतरचा भाग, मी ती उरलेली नियमावली जशीच्या तशी तुम्हाला इथे वाचून दाखवत आहे. एक, फक्त गुगल डॉक्युमेंटमध्येच लिहा, इतर कोणत्याही फाईलमध्ये लिहू नका. तुम्ही फक्त संध्याकाळी सहा ते आठ या वेळेतच गुगल डॉक्युमेंटमध्ये लिहू शकता. या वेळेव्यतिरिक्त तुम्ही कोणतेही बदल किंवा संपादन करू शकत नाही. कथेत कुठेही हा वाक्यांश समाविष्ट करा: N A C U O Y F I E M H C T A C O T Y R T. हा वाक्यांश मोठ्याने उच्चारू नका. लिहिण्यापूर्वी तुमचं कपाट तपासा. लिहिताना तुमच्या दाराला कडी लावलेली असल्याची खात्री करा. लिहिल्यानंतर जर कथा पूर्ण झाली नसेल तर मोठ्याने म्हणा, भयकथा संग्रहक येऊ नकोस, इथे गोळा करण्यासाठी काहीच नाहीये. आणि मग डॉक्युमेंट बंद करा. जर कथा पूर्ण झाली असेल तर मोठ्याने म्हणा, भयकथा संग्रहक ये आणि घेऊन जा. आणि डॉक्युमेंट बंद करण्यापूर्वी शेवटी समाप्त असे लिहा.
हे सगळं खूपच अजब होतं. मला वाटलं की ही त्यांच्या चॅनलच्या संकल्पनेवर आधारित एक विचित्र भूमिका नाट्य असावी, पण करारात याचा काहीही उल्लेख नव्हता. म्हणून मी भयकथा संग्रहकला मेसेज केला, ही नियमावली खरी नाही आहे ना, बरोबर? तुम्ही खरंच मला फक्त संध्याकाळी सहा ते आठ याच वेळेत लिहायला सांगत आहात का? भयकथा संग्रहक, ही नियमावली आम्ही तयार करत असलेल्या विश्वासाठी एक सांधिक प्रयत्नाचा भाग आहे. त्यामुळे हो, यात सामील करत असलेल्या प्रत्येकाने लेखकांसहित हे नियम पाळणं आवश्यक आहे. म्हणूनच आम्ही इतकं जास्त मानधन देत आहोत आणि तुम्हाला प्रत्येक कथेसाठी जी थीम पाठवली जाईल ती पाळावी लागेल. संध्याकाळी सहा ते आठ याच वेळेत लिहा. सर्व नियम पाळा. तुम्हाला फक्त लिहितानाच भूमिकेत राहायचं आहे. बाकीचा दिवस तुमचा आहे, म्हणूनच वेळेची मर्यादा आहे. तर तुम्हाला अजूनही हे काम करायचं आहे का? हो किंवा नाही, रिप्लाय करा. मी, जर मी नियम मोडले तर? भयकथा संग्रह, तुमचं मानधन तुम्ही नियमांचं पालन करून लिहित असलेल्या कथेवर अवलंबून आहे. जर तुमची कथा आमच्या नियमांप्रमाणे नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत किंवा कमी मिळतील किंवा इतर दंड आकारला जाईल. तुम्हाला अजूनही काम करायचं आहे का? हो किंवा नाही? शेवटी अर्थातच मी ते काम स्वीकारलं आणि गंमत म्हणजे मला लिहायला सांगितलेली पहिली कथा ही एक नियमांची कथा होती, जी यूट्यूब आणि भयकथांच्या वेबसाईटवर सर्वात लोकप्रिय प्रकारांपैकी एक आहे. मला पाठवलेला विषय असा होता. कथेचा नायक वनगडमधील एक होमस्टेमध्ये राहतो आणि त्याला नियमांची एक विचित्र यादी सापडते. तो एक नियम मोडतो आणि गायब होतो. त्याचा मृतदेह नंतर सुटकेस आणि डब्यांमध्ये तुकड्या तुकड्यांमध्ये विभागलेल्या एका खेळाच्या मैदानावर सापडतो. कथेत तीन ते सात नियम असावेत. प्रेरणेसाठी खेळाच्या मैदानाचा सोबत जोडलेला फोटो पहा. मी उंच गवतातल्या एका जुन्या ओसाड खेळाच्या मैदानाचा फोटो उघडला, ज्यात एक पिवळ्या रंगाची प्लास्टिकची गोलाकार घसरगुंडी होती. वैताग. मी मनातल्या मनात म्हणालो, नियमांची कथा खरंच का? भयकथांमधल्या सगळ्यात सामान्य प्रकारापैकी हा प्रकार. मी अखेर होमस्टेजचे फोटो गुगलवर शोधून आणि तिथल्या यजमानांच्या नियमावली वाचून काही नियम तयार केले. मी काही सामान्य नियमांना थोडं बदलून त्यांना विचित्र रूप दिलं आणि ते गुगल डॉक्युमेंटमध्ये लिहिणार होतो. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की सकाळचे अकरा वाजले होते. नियमानुसार मी संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच लिहू शकत होतो. किती मूर्खपणाचा आणि अनावश्यक नियम होता हा.
तरीही तो लगेच मोडणं चुकीचं वाटलं. विशेषतः मी ज्या प्रकाराची कथा लिहित होतो ते पाहता आणि कथा दिल्याशिवाय मला पैसे मिळणार नव्हते. संध्याकाळी सहा वाजता मी लिहायला सुरुवात करणार होतो तेवढ्यात मला कपाट तपासा हा नियम आठवला. काय मूर्खपण आहे. मी कुरकुरत माझ्या कपाटाकडे गेलो आणि दार सथाड उघडं केलं. माझ्या वन बी एच के घरात दोन कपाटं आहेत. एक बेडरूममध्ये सरकत्या दाराचं आणि दुसरं हॉलमध्ये. बाथरूममध्येही एक छोटं कपाट आहे. मी ती सगळी तपासली. मग मी माझ्या खुर्चीत बसलो आणि गुगल डॉक्युमेंट उघडलं आणि मग मला दाराला कडी लावा हा दुसरा नियम आठवला. मी एक उसासा टाकून परत उठलो. पुन्हा मी सहसा माझ्या दाराला कडी लावूनच ठेवतो, पण तरीही मी आज पुन्हा उठून ते चेक केलं आणि पुन्हा खुर्चीवर बसून लिहायला सुरुवात केली. कथा सहज सुचत गेली. मला माहीत नाही की ते दोन तासांच्या वेळेच्या मर्यादेमुळे होतं की काय, पण माझी बोटं वेगाने चालत होती आणि लवकरच संपूर्ण कथा पूर्ण झाली. मी तो विचित्र वाक्यांश N A C U O Y F I E M H C T A C O T Y R T सुद्धा सहजपणे कथेत समाविष्ट केला. तो होमस्टेमधील एका खोलीत खरडलेला होता, ज्यामुळे नायकाला घरात शिरताना एकंदर गूढ वातावरण जाणवत होतं. लिहिताना एक दोनदा मला गुगल डॉक्युमेंटवर दुसऱ्या दर्शकाचा कर्सर दिसला. लवकरच माझं लिहून झालं. मी घसा साफ केला, इतके डोळे फिरवले की ते बाहेरच पडतील की काय असं वाटलं आणि मोठ्याने म्हणालो, हे भयकथा संग्रहक, ये आणि घेऊन जा. मी समाप्त असं टाईप केलं. त्या क्षणी कथा गायब झाली. स्क्रीन पूर्णपणे कोरी झाली. संपूर्ण गुगल डॉक्युमेंट पुसलं गेलं. मी घाबरलो. ही अमानवीय शक्तींमुळे झालंय म्हणून नाही. मी आधीच दुसरा कर्सर पाहिला होता, पण माझ्या दोन तासांच्या मेहनतीमुळे तेवढे सगळे शब्द मी मी खरंच काम केलेलं आहे हे कसं सिद्ध करणार? तेवढ्यात मला एक ईमेल आला. पैसे माझ्या यू पी आय खात्यात जमा झाले होते. मी लिहिलेल्या पंचवीसशे शब्दांसाठी मला नुकतेच पंचवीस हजार रुपये माझ्या अकाउंटमध्ये मिळाले होते. मला पुढच्या कथेच्या विषयासोबत एक नवीन मेसेजही आला. एक जोडपं वनगडच्या बाहेर जंगलात हरवतं आणि त्यांना एक बहुरूपी भेटतो. शेवटी फक्त त्यांची कातडी सापडते. सोबत डोंगराळ भागातील एका सामान्य जंगलाचा फोटो जोडलेला होता. मी तो विषय वाचून एक उसासा टाकला.
फक्त आणखी एक सामान्य कथाच नाही, तर दुसऱ्या संस्कृतीची नक्कल. प्रत्येक कथा टॉप टेनच्या यादीतून उचललेली असणार होती का? यापुढे एखादा अनुभवी पोलीस आणि काही न उलगडलेली रहस्य, काही मुलं आणि उंच सावली. तरीही पैसा तो पैसाच होता. दुसऱ्या दिवशी मी संध्याकाळी सहा वाजता लिहायला सुरुवात केली, कपाट तपासून आणि दाराला कडी लावून. पण मी कथा पूर्ण करू शकलोच नाही, कारण मला जंगलात हरवण्याच्या कथा कधीच आवडल्या नाहीत. मला निसर्ग आवडतो, तो मला सुंदर आणि शांत वाटतो, भीतीदायक नाही. शिवाय त्या बहुरूपियाच्या जागी काय लिहावं हे मला सुचत नव्हतं. सध्या मी एक सामान्य हिंस्र प्राणी या कल्पनेवर लिहित होतो, पण अर्धा मसूद लिहून झाल्यावर ते पुरेसे भीतीदायक वाटत नव्हतं. मी जवळजवळ सगळं पुसून टाकलं. रात्री सात अठ्ठावन्न झाले होते, म्हणून मी लॉग ऑफ केलं. या जंगलात हरवण्याच्या कल्पनेला खरोखरच भीतीदायक कसं बनवता येईल याचा विचार करीत मी झोपी गेलो आणि रात्री दोनच्या सुमारास मला एक कल्पना सुचली. मी गुगल डॉक्युमेंटवर गेलो आणि एक न दिसणाऱ्या शिकाऱ्याचं वर्णन जोडलं, जो आपल्या शिकारीच्या आतला भाग खाऊन टाकतो आणि फळांच्या सालीसारखी फक्त कातडी मागे ठेवतो. मी अर्धवट झोपेतच होतो, पण अचानक माझ्या लक्षात आलं, मी नुकत्याच लिहिलेल्या ओळी पुसल्या जात होत्या. कोणीतरी तिथे होतं आणि मी लिहित असतानाच ते माझे शब्द पुसत होतं. माझ्या छातीत धडधडलं. मी अचानक पूर्णपणे जागा झालो. मला संध्याकाळी सहा ते आठ याच वेळेत लिहिण्याचा नियम आठवला. ते एक हास्यास्पद भूमिका नाट्य वाटलं होतं, पण ते खरंच त्याची अंमलबजावणी करीत होते हे भीतीदायक होतं. मी माझा लॅपटॉप बंद केला आणि परत झोपी गेलो. मी रात्रभर जागाच राहिलो, विचार करत की कोण जागं राहून ते गुगल डॉक्युमेंट पाहत असेल आणि माझ्या ओळी का पुसल्या गेल्या. याचा अर्थ मला पैसे मिळणार नाहीत का? दुसऱ्या दिवशी दिवसभर मी त्या दुसऱ्या कर्सरबद्दल विचार करीत होतो. संध्याकाळी सहा वाजता जेव्हा मी लिहायला बसलो तेव्हा तो पुन्हा तिथे होता. अधूनमधून दिसत होता, पण यावेळी त्याने काहीही बदल केले नाहीत. मला चार दिवस लागले, पण मी अखेर कथा पूर्ण केली. माझं सर्वोत्तम काम नव्हतं, पण पुरेशी भीती होती त्याच्यात, असं मला वाटलं. मी शेवटचा परिच्छेद लिहिला, ज्यात रक्ताने माखलेल्या गुलाबी नेल पॉलिश लावलेल्या नखांसकट टाकून दिलेल्या कातड्यांचं वर्णन होतं. आणि मग मी रात्री आठ वाजता समाप्त असं टाईप केलं आणि संग्राहकाला हाक मारली आणि पूर्वीप्रमाणेच कथा गायब झाली आणि माझ्या खात्यात पैसे जमा झाले.
माझ्या चुकीमुळे मला पैसे मिळण्यापासून थांबवलं गेलं नाही. तरीही मला एक इशारा मिळाला, फक्त संध्याकाळी सहा ते आठ याच वेळेत गुगल डॉक्युमेंटमध्ये लिहा. पुढचा विषय काही मुलांबद्दल होता ज्यांना उंच सावलीसारखी एक आकृती भेटते. हां, बरोबर ओळखलं. पुन्हा एकदा मी या सामान्य कथेसोबत झगडत होतो. तिला मनोरंजक कसं बनवायचं? कदाचित उंच आकृतीऐवजी मी खलनायकाला लहान आणि ठेंगणं बनवेन, पण मुलं गायब होण्याची थीम तशीच ठेवेन. दुर्दैवाने माझी लिहिण्याची इच्छा असूनही त्या आठवड्यात सहा ते आठ या वेळेत माझी बरीच दुसरी कामं होती. मी भयकथा संग्रहकाला विचारलं की वेळेची चौकट बदलता येईल का, तर मला नाही असं सांगण्यात आलं. पण कथा पूर्ण करायला दोन आठवडे लागले तरी चालेल असंही सांगितलं. मी पुढच्या आठवड्यात कथा पूर्ण केली आणि मला माझं मानधन मिळालं. पुढचा विषय तर सगळ्यात वाईट होता. मी जवळजवळ तो लिहायला नकारच देणार होतो. कथेचा नायक रात्रीच्या पाळीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो आणि विचित्र गोष्टी घडू लागतात. अरे देवा, प्रत्येक दुसरी यूट्यूब कथा एका सुरक्षा रक्षकाबद्दल असते, नेहमी रात्रीच्या पाळतीत आणि सहसा विचित्र नियमांसोबत. या आणि त्या गोष्टींमुळे ही कथा आता बंद करण्याची वेळ नाही का आली आहे? आणि तरीही मी करत असलेल्या जवळजवळ काहीच नाही मेहनतीच्या मनाने मानधन खूपच चांगलं होतं. तोपर्यंत पहिल्या दोन कथा प्रसिद्ध झाल्या होत्या, तिसरी मार्गावर होती आणि कथा कितीही सामान्य आणि जुनाट असल्या तरी प्रेक्षकांना त्या खरंच आवडत होत्या. ठीक आहे, काहीही असो, माझं नाव त्यात जोडलेलं नाही याचा मला आता आनंद होत होता, कारण असतं तर मला ते विकाऊ असं लिहावं लागलं असतं. पण या सगळ्या जुनाट कथांबद्दलच्या माझ्या तिरस्कारामुळे मी वेगळ्या प्रकारचे बंड केले. मी सर्व नियम पाळणं बंद केलं. उदाहरणार्थ, मी माझी कपाटं तपासायला नकार दिला. मला अजूनही पैसे मिळतील का? आणि मी संध्याकाळी पाच अठ्ठावन्न वाजता लिहायला सुरुवात केली. मी पाच अठ्ठावन्न वाजता जे काही लिहिलं ते पुसलं गेलं आणि मला आणखी एक इशारा मिळाला. पण कपाट तपासण्याच्या गोष्टीचा काहीही परिणाम झाला नव्हता. माझ्या लक्षात आलं की कोणीही मला कपाट तपासताना पाहत नव्हतं. मी तो नियम आणि दाराचाही नियम दुर्लक्षित करू शकत होतो. फक्त गुगल डॉक्युमेंटवर लक्ष ठेवलं जात होतं. त्यानंतर मी नियमितपणे नियम मोडायला सुरुवात केली, फक्त एक लहानसं बंड म्हणून. मी माझ्या ताज्या कथेत तो विशिष्ट वाक्यांश टाकायलाही नकार दिला.
तो नंतर जोडला गेला असं मी कथेत ऐकलं. मला पैसे मिळाले, पण वाक्यांश विसरल्याबद्दल दहा टक्के कपात झाली. मी या सगळ्यात घाणेरड्या भयकथा लिहित असताना माझ्या मनात एक विचार सतत येत होता. या मूर्ख नियमांचा अर्थ काय? कपाट का तपासायचं? संग्राहकाला हाक का मारायची? हे मी अजूनही करत होतो, कारण मला ते मजेशीर वाटत होतं. त्या विचित्र वाक्यांशांचा अर्थ काय होता जे मला नेहमी समाविष्ट करायला लागत होते? जर मी तो मोठ्याने म्हटला तर एखादा राक्षस येईल का? मी तो मोठ्याने म्हटला आणि नाही, कोणीही राक्षस नाही आला. हे सगळं फक्त एक भूमिका नाट्य होतं का? वनगडचे निर्माते त्यांच्या छोट्याशा विश्वात इतके गुंतले होते का? मला वाटलं की तेच असावं. विक्षिप्त पण अनेक पॉडकास्टमध्येही असं काहीतरी असतं जिथे श्रोत्यांना सामील होता येतं. गमतीचा एक भाग नाही का? किमान मला त्यावेळी तरी असंच वाटत होतं, जोपर्यंत मी एका सकाळी उठलो नाही आणि माझ्या सोशल मीडियावर स्थानिक बातमीचा एक लेख पाहिला नाही. तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल, मी एकटा राहणारा माणूस आहे. मी शक्य तितकं सामाजिक संपर्क टाळतो आणि घरातून काम करत असल्यामुळे मला बाहेर काय चाललंय हे क्वचितच कळतं. विशेषतः अलीकडे मी जगापासून दूर झालो होतो आणि जेव्हा मी लिहितो किंवा काम करत नसेन तेव्हा मी व्हिडिओ गेम्स खेळत किंवा यूट्यूब पाहत असे. माझा मुद्दा हा आहे की मला काही राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय घटनांबद्दल सोशल मीडियामुळे माहिती मिळत होती, पण स्थानिक बातम्यांकडे मी लक्ष देत नव्हतो. पण माझ्या सोशल मीडियावर आलेल्या लेखाने माझं लक्ष वेधून घेतलं, कारण तो खूपच सनसनाटीवाला होता. एका माणसाचा तुकड्या तुकड्यांमध्ये विभागलेला मृतदेह एका सुटकेस आणि डब्यामध्ये एका ओसाड खेळाच्या मैदानावर सापडला. माझा पहिला पहिला विचार होता, अरे देवा, हा गुन्हा माझ्या लेखनातून प्रेरित होता का? ती माझी पहिलीच कथा होती आणि ती दोन आठवड्यांपूर्वी चॅनलवर आली होती, त्यामुळे हे शक्य होतं. मी स्वतः त्या कथेच्या व्हिडिओवर गेलो आणि पाहिलं की सुरुवातीला तिला फक्त हजारच्या वर व्ह्यूज होते, पण आता तिला जास्त लक्ष मिळत होतं, कारण बातमीशी असलेला तिचा संबंध कोणाच्या तरी लक्षात आला होता. मी हत्येबद्दलच्या दुसऱ्या लेखाच्या लिंकवर क्लिक केलं आणि त्यात त्या खेळाच्या मैदानाचा फोटो होता जिथे सुटकेस सापडली होती. माझी नजर त्या फोटोवरून फिरताच माझं काळीज पायाशी आलं. तो फोटो वेगळा होता, पण ते उंच गवत, ती डागाळलेली पिवळी प्लास्टिकची गोलाकार घसरगुंडी, मी ते खेळाचं मैदान ओळखलं. चायला, मी पुटपुटलो. हे पोलिसांशी संपर्क साधण्यासाठी पुरेसं होतं.
भयकथा संग्रहक चॅनलवरील कथा तपासल्यानंतर पोलिसांना आढळलं की अलीकडच्या हत्यांशी साधर्म्य असलेली दुसरी कथा होती. दोन हरवलेल्या गिर्यारोहकांचे मृतदेह एका राष्ट्रीय उद्यानात सापडले होते, किंवा खरं तर त्यांची कातडी सापडली होती, फळांच्या सालीसारखी वाटेच्या कडेला रचलेली. आणि तपासकर्त्यांना बुचकळ्यात टाकणारी गोष्ट म्हणजे त्यातील एका पीडितेच्या नखांना गुलाबी नेल पॉलिश लावलेलं होतं. पीडितेच्या वहिनीने सांगितलं की सुरुवातीला तिचा विश्वास बसला नाही की ते तिच्या ननंदेचे अवशेष आहेत, कारण तिने कधीही नेल पॉलिश लावली नव्हती, कधीच नाही. तपासकर्त्यांनी निष्कर्ष काढला की पॉलिश मृत्यूनंतर लावली गेली होती, पण का हे त्यांना समजत नव्हतं. आता त्यांना कळलं होतं. ते मृतदेह मी लिहिलेल्या कथेतील तपशिलांशी जुळावेत म्हणून. मला याचा विचार करून मळमळतच होतं. मला भीती वाटत होती की त्यांना आणखी बळी सापडतील, उंच सावलीच्या कथेतील मुलं किंवा रात्रीच्या पाळीच्या कथेतील सुरक्षारक्षक. आणि ही माझी चूक आहे. माझे शब्द प्रेरणा होते. हा लेख एक इशारा समजा. काम स्वीकारताना काळजी घ्या. भूत प्रेत खरी नसतात आणि विचित्र नियम तुम्हाला मारणार नाहीत. आणि भयपट किंवा कथांमध्ये तुम्ही जे ऐकता ते बहुतेक खरं नसतं. पण मी ही पोस्ट इथे लिहितोय तुम्हाला सावध करण्यासाठी की जगात खरोखरच विकृत लोक आहेत. असे लोक जे भयकथा वास्तवात आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. भयकथा संग्रहक अजून पकडला गेला नाहीये. मला फक्त या सगळ्यातला माझा वाटा विसरून माझ्या आयुष्यात पुढे जायचंय. जणू काही माझा त्यांच्याशी काहीही संबंध नव्हता. पण मला माहीत आहे की मला सत्य सांगावं लागेल. एक इशारा म्हणून मी हे इथे पोस्ट करतोय आणि सोशल मीडियाच्या प्रत्येक कोपऱ्यात लोकांना धोक्याची जाणीव करून देतोय. अजून एक गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगितलेली नाहीये. तो विचित्र वाक्यांश जो मला प्रत्येक कथेत टाकावा लागायचा, ज्याला वगळल्यामुळे मला दंड झाला होता. तपासकर्त्यांनी त्याचा अर्थ लावला. मला स्वतःला तो न कळल्याबद्दल इतकं मूर्खपणाचं वाटतंय, काय सांगू तुम्हाला. त्यांना खात्री आहे की तो त्यांच्यासाठी आणि सर्वसाधारणपणे श्रोत्यांसाठी होता आणि कदाचित माझ्यासाठीही. आणि तो भयकथा संग्राहकाचा एक मोठा टोमणा होता.
जर तुम्ही तो उलटा वाचला तर तो होतो try to catch me if you can. ही आधीच्या पोस्टवरची नवीन अपडेट आहे. अरे देवा, मी हे सर्व लिहून चार आठवडे झालेत आणि मी घाबरलोय आणि ते पोस्ट केलं नाही. पण मला नुकताच एक नवीन गुगल डॉक्युमेंटची लिंक आली आणि एक नवीन विषयासोबतचा मेसेज आलाय. एका अशा सिरियल किलरबद्दल कथा लिहा जो भयकथांमध्ये सुगावा सोडून जातो. अखेरीस तपासकर्ते त्या सुगाव्यांवरून लेखकापर्यंत पोचतात, पण जेव्हा ते लेखकाच्या घरी पोचतात तेव्हा त्यांना लेखक कीबोर्डवरच मृतावस्थेत सापडतो. प्रेरणेसाठी सोबत फोटो जोडलेला पहा. मी फोटो उघडला आणि तो माझ्या दिवाणखान्याचा फोटो आहे. माझी तर फाटलीच आहे. मी आता लिहित आहे. मी गुगल डॉक्युमेंट उघडलं आहे. सध्या संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि मी प्रार्थना करत आहे की जर मी दुसरी कथा लिहित असल्यासारखं दाखवलं तर संग्राहक अजून माझ्यासाठी येणार नाही. मी पोलिसांना मेसेज केला आहे. मी सतत गुगल डॉक्युमेंट आणि या पोस्टमध्ये टॅब स्विच करत बसलो आहे. हे आता थेट जात आहे. मी हे सर्व प्रसारित करत आहे, पण मला त्या नियमांबद्दल आश्चर्य वाटतंय जे मला यादृच्छिक वाटले होते. जसं की तो निरर्थक वाक्यांश एक इशारा होता. हिंमत असेल तर मला पकडून दाखवा. आणि मला आश्चर्य वाटतंय की इतर नियमांनीही अशाच कोणत्या तरी गोष्टीकडे इशारा केला होता का, जो समजायला मला खूप उशीर झाला. मला आश्चर्य वाटतंय की मला नेहमीच माझं कपाट तपासायला का सांगितलं जात होतं.